काँग्रेस पक्ष हा शिस्तप्रिय असून पक्षापेक्षा मोठे समजणाऱ्या व्यक्तीला इथे स्थान नाही. जातीच्या आधारावर निवडणुका लढायला गेलो तर आपला सत्यानाश होईल. कालपर्यंत जे झालं ते आता उद्या होता कामा नये. सर्व्हेमध्ये ज्या उमेदवाराचे नाव समोर येईल त्यांनाच काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली जाणार. कोणी कोणाला बोललं किंवा धमकावलं तर त्याच्या घरात घुसून मारू, असा इशारा नाना पटोले यांनी दिला आहे. काँग्रेसमुक्त भारत करू अशा नरेंद्र मोदींच्या भाजपात काँग्रेसचे अनेक लोक गेलेत आणि आता काँग्रेसयुक्त भाजप झाली आहे. त्यामुळे अनेक आलेत, अनेक गेलेत, मात्र काँग्रेस पक्ष संपू शकला नाही, असं म्हणत नाना पटोलेंनी भंडाऱ्यात काँग्रेस कार्यकर्त्यांना आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सज्जड दम दिलाय. काँग्रेस कमिटीच्या वतीने भंडाऱ्यात कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना नाना पटोले बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
जातीच्या नावानं निवडणुका लढायला गेलो तर आपला झाला सत्यानाश. त्यामुळे काय समीकरण जमवायचे, कसे जमवायचे आणि सर्वेमध्ये काय येतात त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि जे काही आता कालपर्यंत झालं ते कालपर्यंत आता उद्या होता कामा नये. कोणी कोणाला फोन लावून धमकवलं, मी आता सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे. थोडं मिळालं आणि काही झालं त्याच्या घरात जाऊन मारलं. पक्षामध्ये एक शिस्त असली पाहिजे आणि पक्षामध्ये शिस्तीनं वागलं पाहिजे. पक्षापेक्षा मोठं समजणारा व्यक्ती इथं अजिबात चालणार नाही. मी पण कार्यकर्ता, मी नेता नाही. मी जेव्हा कार्यकर्ता म्हणून वागतो तर सगळ्यांनी कार्यकर्ता वागायचं, नेता बनायचं त्यावेळी नेता बनायचं. पण पक्षाच्या याच्यात आलो तर आम्ही कार्यकर्ता, सगळे कार्यकर्ते. सर्वेच्या आधारावर ज्या पद्धतीनं ज्या ज्या प्रभागामध्ये आणि नगराध्यक्षांच्या कॅन्डिडेटमध्ये ज्याचं शहरामध्ये ज्याला लोकांची पसंत असेल याच उमेदवारांना आपण तिकीट देणार. आता या शहरामध्ये मी एक गोष्ट पाहतो, मी काल पण आलो होतो, सगळेजण सांगतात की आम्हाला तिकीट झाली. मी सातत्यानं सांगतोय की अजूनही कोणाला तिकीट झालेले नाही. हे जे घेऊन चालतात ना, आणि म्हणून मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की काही लोकांच्या डोक्यात असं ते काढलं पाहिजे. आणि दुसरं, मी आहे म्हणून पक्ष आहे असं कोणी डोक्यात ठेवू नका. अनेक आले, अनेक गेले, काँग्रेस पक्ष संपू शकत नाही. ज्या मोदीनं, ज्या भाजपनं सांगितलं की काँग्रेस मुक्त भारत आम्ही करू, तर ते आता उलट काँग्रेसचे लोक घेऊन भाजपमध्ये गेले आणि भाजप युक्त काँग्रेस झाली.
आनंद भाऊ. आनंद भाऊ.
पण महाराष्ट्रातली आणि भारतातली जनता, भंडाऱ्याच्या जनतेनं काँग्रेसचा साथ सोडलेला नाही. आणि काँग्रेसच, मी तुम्हाला आतापासून सांगतो या ठिकाणी, काँग्रेसच चा तिरंगा हा भंडारा नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि